दक्षिण भारत जैन सभेच्या सांस्कृतिक स्पर्धेत कुरुंदवाड वीर महिला मंडळाचा प्रथम क्रमांक. दक्षिण भारत जैन सभेच्या वीर महिला मंडळ समितीतर्फे घेण्यात आलेल्या सांस्कृतिक स्पर्धेत कुरुंदवाड येथील वीर महिला मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. येथील जैन सांस्कृतिक भवनमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत सोळा संघांनी सहभाग नोंदवला होता. कुरुंदवाडच्या वीर महिला मंडळाने देशभक्तीपर समूह नृत्य कलाविष्कार सादर केला होता. या मंडळाला जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा स्वरूपा यड्रावकर यांच्या हस्ते रोख रक्कम सात हजार रुपये, शील्ड व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. या संघात सारिका पाटील, पद्माराणी पाटील, त्रिशला पाटील, राणी बडोदे पाटील, सुनीता कुसनाळे, सपना पाटील, अनिता पाटील, प्रतिभा पोमाजे, लता निटवे, प्रणाली पट्टेकरी, सीमा पट्टेकरी, तेजस्विनी पोमाजे यांचा सहभाग होता. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विजयताई पाटील, सुरेखा पोमाजे, मनीषा उपाध्ये, सुजाता आलासे, राजश्री पाटील, वैशाली पाटील, मंगल पट्टेकरी, ललिता पट्टेकरी यांनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.